स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आलेली. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीतील गोंधळाचा नवा अंक. विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता यादी वादामध्ये ठिकाणी ठरलेली आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता यादी वादामध्ये ठरल्या कारणास्तव विद्यार्थी मित्रांनो याची दखल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेले विद्यार्थी मित्रांनो की गैरव्यवहार आढळल्यास परीक्षा रद्द करू. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काय सांगितलेलं आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य जे काही पुरावे असतील ते पुरावे सादर करा, आम्ही ही पदभरती रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामुळे काय झालेलं आहे तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अशा ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहे की ज्यांनी पैसे भरले ते या ठिकाणी अडचणीमध्ये आले, त्यांना ठिकाणी टेन्शन पडले की जर परीक्षा रद्द झाली तर त्यांचे पैसे बुडतील आणि जे विद्यार्थी प्रामाणिक आहे त्यांना या ठिकाणी आशा आहे जर परीक्षा रद्द झाली तर आम्हाला पुन्हा एकदा संधी मिळू शकते, पुन्हा नवीन या ठिकाणी परीक्षा होईल आणि आम्ही तेव्हा तरी या ठिकाणी लागू अशी त्यांना अपेक्षा आहे. आता यामुळे मित्रांनो काय झालं आहे तर खूप मोठ्या ठिकाणी वाद निर्माण झालेला आहे. खूप मोठ्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मित्रांनो भवितव्य या भरतीशी निगडीत आहे आणि त्यामुळे मित्रांनो ही पदभरती खूप मोठा हा जो काही वाद आहे हा या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कोणी या ठिकाणी काय म्हटलं, देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो तुमची जी पदभरती आहे ही रद्द होणार आहे की नाही, प्लसमध्ये ही पदभरती रद्द होऊन काय होणार आहे पुढचं संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तो मंतव्य मिळणार नाही. तलाठी पदभरतीबाबत सर्व अपडेटसाठी आत्ताच आपल्या खाली लाल बटनावरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जातील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं आहे या चॅनल तुम्हाला सर्व ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित प्रोव्हाइड केली असते, म्हणून सर्वांनी खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला, टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, कथित गैरप्रकारामुळे गाजत असलेल्या तलाठी भरती परीक्षेची पहिली गुणवत्ता यादी मित्रांनो वादात अडकली आहे. इतर परीक्षांमध्ये 60 गुणांच्या वर न जाणाऱ्यांना 200पेक्षा जास्त गुण मिळाल्याचे समोर आले असून आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर वनरक्षक पदभरतीमध्ये 60 गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीमध्ये 60 गुण आहे आणि तलाठी पदभरतीमध्ये 200 गुण आहे. हा या ठिकाणी कसा प्रकार घडलेला आहे हाही या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजेच मित्रांनो, एका विद्यार्थ्याला जर वनरक्षक पदभरतीमध्ये 60 गुण मिळत आहेत, त्याच विद्यार्थ्याला तलाठी पदभरतीमध्ये 200 गुण मिळत आहेत आणि तोच विद्यार्थी तलाठी पदभरतीमध्ये टॉपरसुद्धा आहे. हे कसं शक्य झालं असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता बघा, या ठिकाणी समोर आले असून गुन्हे दाखल असलेल्या उमेदवारांची नावेही मित्रांनो यादीमध्ये असल्याचा आरोप. यामुळे राज्यातील मित्रांनो 8 लाख किती मित्रांनो 8 लाख होतकरू उमेदवारांवर अन्याय होण्याची भीती या ठिकाणी आहे. त्यामुळे मित्रांनो खूप मोठी हा जो काही मित्रांनो राडा झाला आहे तर हा मित्रांनो खूप मोठा आहे, कारण मित्रांनो जवळजवळ 8 लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य मित्रांनो ह्या भरतीशी निगडीत आहे, तुम्ही बघून घ्या.
आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, तलाठी भरती परीक्षेसाठी 11.5 लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी 8,64,960 उमेदवारांनी प्रत्यक्षामध्ये मित्रांनो परीक्षा दिली होती. परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला होता. त्यानंतर काही दिवसांपूर्वी खुद्द पोलीस विभागाच्या आरोपपत्रामध्ये नागपूर परीक्षा केंद्रावरून प्रश्न पाठवण्यात आल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे तलाठी भरतीचे पेपर फुटल्याचं निश्चित झाले आहे. संभाजीनगर परीक्षा केंद्रावरून राजू भीमराव नागरे या आरोपीला परीक्षार्थ्यांना उत्तरे पुरवताना अटक करण्यात आली होती. त्यानंतर 5 जानेवारीला कधी मित्रांनो 5 जानेवारीला तलाठी भरतीची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आणि यात मित्रांनो चंद्रपूर येथील एका उमेदवाराच्या गुणांवर आक्षेप घेण्यात आले आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे. वनरक्षक भरतीमध्ये मित्रांनो 54 गुण आहे. किती? 54 गुण आहे आणि तलाठी भरतीमध्ये मित्रांनो 214 गुण आहे. कसं काय विद्यार्थी मित्रांनो, हाच प्रश्न देखील निर्माण झाला आहे. तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय की 200 पैकी विद्यार्थी मित्रांनो 214 गुण आहेत. म्हणजेच मित्रांनो 200 पैकी 214 गुण एका विद्यार्थ्याला कशा ठिकाणी मिळत आहे हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याच विद्यार्थ्याला वनरक्षक पदभरतीमध्ये खूपच कमी गुण आहे. आता बघा, विद्यार्थिनीने मित्रांनो पहिली आली होती. जालन्यातील एका उमेदवाराला एका परीक्षेत मित्रांनो 66 गुण होते. त्याला तलाठी भरतीच्या गुणवत्ता यादीमध्ये नॉर्मलायझेशन नंतर 201 गुण आहेत. नागपूर येथील एका उमेदवाराला वनरक्षक भरतीमध्ये मित्रांनो 60 गुण असताना तलाठी भरतीमध्ये 208 गुण या ठिकाणी मिळाले. म्हणजेच मित्रांनो काय, तर डमी उमेदवार बसल्याचा गुन्हा दाखल असणाऱ्यांनाही काही उमेदवारांची नावे गुणवत्ता यादीत आहेत. या उमेदवारांनी चुकीचे हमीपत्र देऊन फसवणूक केल्याचा आरोप या ठिकाणी होत आहे. म्हणजेच मित्रांनो असा या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. या संपूर्ण प्रकाराची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने ठिकाणी केली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या आधारावर एकास 30 प्रमाणातील उमेदवारांची मुख्य परीक्षा घ्यावी अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे सचिव निलेश गायकवाड यांनी केली आहे. तर उमेदवाराला अधिकचे गुण देण्यात आल्याचा आरोप परीक्षेच्या समन्वयक सरिता नरके यांनी फेटाळला. गुन्हे दाखल उमेदवारांचे नाव यादीत असतील तर ती आपोआपच वगळली जातील. ही केवळ परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणांची यादी आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी मागणी काय केली आहे, एकास 30 प्रमाणात मित्रांनो नवीन या ठिकाणी मुख्य परीक्षा घ्यावी अशा ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो खरोखर नवीन परीक्षा होणार का आणि विद्यार्थी मित्रांनो खरोखर ही पदभरती रद्द होणार का, तुमचं यावर काय मत आहे? जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये गैरप्रकार झालेला आहे, यामध्ये घोटाळा झालेला आहे, तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर ही परीक्षा पदभरती रद्द झाली पाहिजे, तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द केली पाहिजे, नवीन ठिकाणी एक्झाम घेतली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पदभरती नाही रद्द केली पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा सर ठिकाणी पदभरती नाही रद्द केली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की पदभरती रद्द केली पाहिजे तर लिहून पाठवा सर तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द केली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पदभरती रद्द नाही केली पाहिजे तर तेही तुमचं मत तुम्ही नोंदवू शकता. आता बघा या ठिकाणी मित्रांनो काय म्हटलेलं आहे, तलाठी भरती परीक्षेत मोठा भ्रष्टाचार झाला असून तलाठीचे अनेक पेपर फोडण्यात आले आहेत. उमेदवारांना उत्तरे सांगताना स्वतः परीक्षकांना अटक झाली आहे. इतर परीक्षेत अत्यंत कमी गुण असलेल्या उमेदवार टॉपर आहेत. या पदभरतीची न्यायालयीन चौकशी करावी, तसेच तलाठी पदभरती रद्द करून MPSC मार्फत मित्रांनो फेरपरीक्षा घेण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय मागणी केली आहे की ही जो पदभरती ही रद्द करावी आणि MPSC मार्फत मित्रांनो ही पदभरती घ्यावी. तुमचं यावर काय मत आहे? MPSC मार्फत मित्रांनो ही पदभरती झाली पाहिजे का, की विद्यार्थी मित्रांनो ही जी पदभरती याच्या ठिकाणी पुढची प्रोसेस कंप्लीट केली पाहिजे? जर तुमचं एक मत हे खूप मोलाचं आहे, मग तुमचं मत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्यांचं मत जर मांडलं तर विद्यार्थी मित्रांनो ह्यावर या ठिकाणी काही ना काही आवाज उठवला जाईल आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही मागण्या आहेत त्याही या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचले जाईल. आणि जास्तीत जास्त तुम्ही जर ह्या व्हिडिओला शेअर केलं तर नक्की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मदत होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा तुमचं मत, पदभरती रद्द केली पाहिजे की नाही केली पाहिजे, MPSC मार्फत घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा मित्रांनो, सरिता नरके यांनी काय म्हटलेलं आहे, तलाठी भरती परीक्षा पूर्णपणे पारदर्शकतेने घेण्यात आली आहे. परीक्षेला लाखो विद्यार्थी बसल्याने पण 57 पाळ्यांमध्ये मित्रांनो परीक्षा घेऊन नंतर सामान्यीकरण मित्रांनो म्हणजेच नॉर्मलायझेशन करण्याचा नियम वापरून गुण ठरवण्यात आले. 200पैकी अधिक गुण दिसत असतील तरी ते त्याचे मूळ गुण नसून सामान्य कारणाने मिळालेले गुण आहेत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता बघा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे, तर बघा मित्रांनो गैरव्यवहार आढळल्यास परीक्षा रद्द असताना सांगितलेलं आहे. कशा प्रकारे बघा, तलाठी भरती प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचे पुरावे सादर करावेत, पुरावे योग्य असल्यास चौकशी करून परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका विद्यार्थी मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी मांडली. रविवारी येथील नव्या भाजप कार्यालयाच्या भेट दिल्यानंतर ते पत्रकारांशी मित्रांनो बोलत होते. यावेळी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तलाठी भरती परीक्षेतील गैरव्यवहाराबाबत केलेल्या आरोपांवर विचारले असता फडणवीस म्हणाले की परीक्षा पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आली, पुरावे योग्य असल्यास परीक्षा रद्द करून दोषींवर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजेच मित्रांनो स्पष्टपणे इशारा दिला आहे की फक्त तुम्ही पुरावे सादर करा, पुराव्याच्या ठिकाणी चौकशी होईल आणि जर योग्य असतील तर तुमची पदभरती रद्द केली जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो ही परीक्षा रद्द करून जे प्रामाणिक विद्यार्थी त्यांच्यावर ठिकाणी अन्याय होणार नाही, त्यांना ठिकाणी न्याय मिळेल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता फक्त विद्यार्थी मित्रांनो पुरावे सादर करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर पुरावे योग्य असतील तर या ठिकाणी मित्रांनो तुमची पदभरती रद्द होणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो जर पुरावे असतील तर खरोखर मित्रांनो जर गैरप्रकार झाला असेल, घोटाळा झाला असेल, जर ते योग्य ठरले पुरावे तर तुमची पदभरती रद्द केली जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो याने आता ठिकाणी टेन्शन खूप साऱ्या विद्यार्थ्यांना, कोणाला ज्या विद्यार्थ्यांनी पैसे भरले, जे विद्यार्थ्यांनी वशिला लागले त्यांना ठिकाणी खूप टेन्शन आलेलं असेल, कारण आता एकतर पैसे पाण्यामध्ये जातील, दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आपलं सिलेक्शन होणार नाही असंही त्यांना ठिकाणी टेन्शन पडलं असेल. तर असाही मित्रांनो ठिकाणी प्रकार घडलेला आहे. तुमचं यावर काय मत आहे, तुम्हाला तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.